घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये नाना तर शुद्धीवरती आलेत. सुमित्राला असं काही सांगितलंय की ज्यामुळे सुमित्रा तर हादरलेली आहेच, पण या संदर्भातल्या पुराव्या संदर्भात सुद्धा नानांनी सांगितलेला एक शब्द खूप महत्त्वाचा ठरणार आहे. आणि या सगळ्यामध्ये आता मात्र सुमित्राचे डोळे उघडत पुराव्यासकट सगळं सत्य तिच्या समोर येणार आहे. इकडे आता मुद्दामच सयाजीरावांनी माणसं पाठवत ऋषिकेशला हॉस्पिटलमध्येच बदनाम करण्यासाठी खूप मोठी साजिश रचलेली असते. हॉस्पिटलमध्ये ज्या वेळेला ऋषिकेश असतो त्याच वेळेला तिकडे आता माणसं सगळी येतात. माणसं आल्यावरती मग मात्र आता ऋषिकेशला ते बोलायला लागतात की तुम्ही आज आम्हाला पैसे देण्याचा वायदा केला होता, पण तुम्ही पैसे काही दिले नाहीत. असं म्हटल्यावरती ऋषिकेश सांगतो, अहो ऐका, तेच माझे पैसे आता घरी आहेत, ते पैसे घरी आहेत आणि तेच आणण्यासाठी मी चाललो आहे, तुम्हाला पैसे देणार हे मात्र नक्की. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे सयाजीराव मुद्दामच या सगळ्यामध्ये ऋषिकेशला अडकवण्यासाठी त्या माणसांना भडकवून पाठवतात. तोपर्यंत तिकडे आता डॉक्टर येतात आणि काय चाललंय तुमचं, हॉस्पिटलच्या परिसरामध्ये अजिबात ही असली मनमानी चालणार नाही. यावरती पोलीस सांगतात, हे बघा, आम्ही तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की या सगळ्यामध्ये आता मात्र पोलिसांना पण बोललं जातं. पोलीस म्हणतात, हे बघा, हॉस्पिटलच्या आवारामध्ये काहीही गडबड करू नका. शेतकरी म्हणतात, असं कसं, जर यांनी आमचं नुकसान केलंय आणि आजचा वादा केला होता तर यांनी आजचा वादा पूर्ण करायला नको का? यावरती सारंग म्हणतो, अहो असं काय करताय, दादा तुम्हाला आज पैसे देईन म्हणाला होता तर आज पैसे तो देणारच आहे आणि हे पैसे तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत, पण नानांचा हा असा अपघात झाल्यामुळे आम्हाला काहीच करता नाही आलं. तोपर्यंत इकडे आता सयाजीराव येतात आणि थांबा, आता माणसं सयाजीरावांचीच असतात, त्यामुळे सयाजीराव या सगळ्यामध्ये मुद्दाम नाटक करत म्हणतात, खबरदार खबरदार जर ऋषिकेशला काही करण्याचा प्रयत्न केलात तर. म्हणजे या सगळ्यामध्ये हे सगळं नाटकच असतं. या नाटकाचा पडदा पडण्यासाठी किंवा या नाटकाचा खूप मोठा एपिसोड रंगवण्यासाठी इकडे आता पाठवलेलं असतं. ऐश्वर्याने सयाजीरावांना बोलवलेलं असतं आणि सयाजीराव तोच पडदा पाडण्यासाठी आलेले असतात. सयाजीराव आता मात्र सांगतात, खबरदार, नाना माझा मित्र आहे आणि तो जर का हॉस्पिटलमध्ये आहे तर या सगळ्यामध्ये तुम्ही जे काही करताय ना ते पूर्णपणे चुकीचं आहे. नाम्याच्या मुलांना सपोर्ट करायला मी आहे, काय चाललंय तुमचं असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे उलटा गेम खेळत असलेल्या जानकीला समजतं की यांचा काहीतरी उलटा गेम चालू आहे. हे या सगळ्यामध्ये माणसं यांचीच आहेत आणि याच माणसांना हे सगळे आपल्या विरुद्ध भडकवत आहेत. जानकी या माणसाला चांगलीच ओळखून असते की हा आपल्या बाबतीत काहीतरी चुकीचं करतोय. आता त्याच वेळेला इकडे नानांना शुद्ध येते. नाना काहीतरी पुटपुटायला लागतात. नानांची ही पुटपुट आता इकडे मात्र डॉक्टर ऐकतात आणि ते म्हणतात, काय म्हणायचं आहे तुम्हाला? यावरती नाना सांगतात, मला माझी बायको सुमित्रा हिची भेट घ्यायचं आहे, मला तिच्याशी बोलायचं आहे. काहीही झालं तरी तिची भेट घेतल्याशिवाय मला आता चैन पडणार नाही, त्यामुळे मला तिची भेट घेऊ द्या. असं म्हटल्यावरती मग मात्र डॉक्टर इकडे सुमित्राला बोलवतात. डॉक्टर ज्या वेळेला सुमित्राला बोलवतात त्यावेळेला आता इकडे नाना सुमित्राच्या कानामध्ये काहीतरी सांगतात. तोपर्यंत ऐश्वर्या नेमकी तिकडे नसल्यामुळे हा डाव यशस्वी होतो. जर का ऐश्वर्या त्यावेळेला आतमध्ये असती तर मात्र तिने नानांना काहीही सांगू दिलं नसतं. पण देवाच्या कृपेने ज्या वेळेला नानांना शुद्ध येते त्यावेळेला ऐश्वर्या बाहेर असते. ऐश्वर्या बाहेर असल्यामुळे मग मात्र आता इकडे डॉक्टर लगेचच सुमित्राला बोलवतात. सुमित्रा सुमित्रा असं नाना म्हणत असताना डॉक्टर सुमित्राला बोलवतात आणि सुमित्राला ते सांगायला लागतात. सुमित्रा म्हणते, बोला ना, काय झालं हे, कसं घडलं हे? यावरती नाना एकच शब्द उच्चारतात, गुलाब गुलाब गुलाब. आता गुलाबने हे पाहिलेलं आहे, हे नानांनी पाहिलेलं असतं. अर्धा प्रकार गुलाबच्या माहितीत होता आणि तो प्रकार काय आहे हे गुलाब सांगणार असतो सुमित्राला. त्यावर ती सुमित्रा म्हणते, गुलाब काय, गुलाब काय? नाना फक्त गुलाब म्हणत असतात. आणि त्यावेळेला सुमित्रा विचारते, तुम्हाला कोणी धक्का दिला? तुम्हाला धक्का जानकीने दिला का? तुम्हाला धक्का ऐश्वर्याने दिला का? यावरती नाना सांगतात, गुलाब. नानांना आता मात्र धक्का कोणी दिला हे सांगण्यापेक्षा गुलाबला विचार काय खरं घडलं हे पुराव्यासकट कळेल. यावरती सुमित्रा म्हणते, बोला ना. ऐश्वर्या सांगते की जानकीने तुम्हाला धक्का दिला. नाना नकारार्थी मान हलवतात. आता सुमित्राची खात्री पटते की मला जे वाटतंय ते 100% खरं आहे, जानकीने धक्का दिलेला नाहीये. अर्धसत्य तर समोर आले, पण नंतर नाना पुन्हा बेशुद्ध होतात आणि त्यांची शुद्ध हरपते. पण या सगळ्यामध्ये गुलाब गुलाब हे ज्या वेळेला नानांनी सांगितलेलं असतं त्यावेळेला सुमित्राच्या एक गोष्ट लक्षात येते की कदाचित गुलाबनी काहीतरी पाहिलेलं आहे, गुलाबनी या सगळ्यामध्ये काही ना काहीतरी पाहिलेलं आहे. तोपर्यंत इकडे आता ऐश्वर्याला जानकी सांगत असते, तुझा खेळ संपलाय, तुला 24 तासाची मी मुदत दिली होती ना, हे 24 तास संपत आलेले आहेत. आणि आता नानांना शुद्ध आले. एव्हाना नानांनी आईला सगळं सत्य सांगितलेलं असणार आहे आणि त्यामुळे आता मात्र तुझी सगळी कारस्थानं सगळी आईंच्या समोर आलेत आणि आता आई तुला या घरातून नाही हकलपट्टी केली ना तर मला सांग. यावरती मग मात्र आता इकडे ऐश्वर्या म्हणायला लागते, तुम्ही माझी कारस्थानं समोर आणणार का? तुम्ही या सगळ्यामध्ये काहीही करू शकत नाही, मला अजिबात अडकवू शकत नाही. यावरती जानकी म्हणते, ठीक आहे, कोण कोणाला अडकवेल, कोण कोणाला हे करेल यासाठी आता आपल्याला वाटच पाहावी लागेल. हे सगळं घडल्यावरती मात्र आता सुमित्रा बाहेर येते. ऐश्वर्या घाबरलेली असते, पण सुमित्रा ठरवते काहीही घडलं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मी कोणत्याही प्रकारचा आता कोणताही खुलासा इथे करणार नाही जोपर्यंत गुलाबची भेट घेत. आता सुमित्रा बाहेर येते, ऐश्वर्या गडबडते आणि आई सांगा ना, नाना काय म्हणाले, नाना काय म्हणाले असं सुमित्राला विचारायला लागते.
त्यावरती सुमित्रा आता बोलायला काहीच नकार देते आणि ती म्हणते, खरं तर ते मला जे काही सांगणार ते सांगण्याआधीच सगळा प्रकार विचित्रच घडला आणि त्यांची पुन्हा शुद्ध हरपली, असं म्हणत ती आता आता काहीही बोलायला नकार देते. आणि या सगळ्यामुळे आता इकडे ऐश्वर्याला बिनधास्त होते की चला, या सगळ्यामध्ये अजूनही नानांनी काहीही सांगितलेलं नाही आहे, हेच माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, असा विचार करत ती स्वतःच खूप खुश होते. सुमित्रा विचार करते, नाही, आधी काहीही बोलण्याआधी मला गुलाबची भेट घेतली पाहिजे. जोपर्यंत मी गुलाबची भेट घेत नाही तोपर्यंत मला इथे कोणाशीही काहीही बोलता येणार नाही आहे, असं म्हणत आता मात्र सुमित्रा खूप मोठा निर्णय घेते गुलाबशी बोलायचा. तोपर्यंत जानकी येते. ऐश्वर्या म्हणते, काय बोलले नाना? जानकी वहिनींनी ढकललं असंच म्हटले ना? इतका कॉन्फिडन्स ऐश्वर्यामध्ये येतो तरी कुठून हे आता जानकीला कळतसुद्धा नाही. जानकी म्हणते, काय झालं आई, नाना काय बोलले? पण यावरती आता काही सांगायला नकार देत इकडे आता सुमित्रा म्हणते, काही नाही, त्यांनी मला खरंच काही सांगितलं नाही, पण मी तुम्हाला दोघींना एक गोष्ट सांगू इच्छिते, ह्या विषयावरती आता मात्र चर्चा करणं बंद करा. काहीही झालं तरी हा विषय पुन्हा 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 या घरामध्ये निघायला नको आहे, असं म्हणत सुमित्रा या सगळ्यामध्ये नकार देते आणि जानकी तिकडून निघून जाते. त्यावेळेला सुमित्रा विचार करते, जानकीने तर काही केलेलं नाही आहे, या जानकीला या सगळ्यामध्येही अडकवण्याचा प्रयत्न करते आहे आणि मला हे करू द्यायचं नाही आहे. काहीही घडलं तरी जानकीला मी न्याय मिळवून देईन, असं म्हणत सुमित्रा घरी. सुमित्रा जानकीला सांगते, खरं तर नवरात्र सुरू होते ना, तर आपल्या घरच्या देवीला मी ना दिवा लावून येते, घटस्थापनेची सगळी तयारी करून येते, तुम्ही दोघीजणी इकडेच थांबा, असं म्हणत सुमित्रा घरी जायला निघते. सुमित्रा घरी जायला निघाल्यावरती मग मात्र आता इकडे दोघीच जणी असतात. सुमित्रा जानकीला सांगून घरी येते. सुमित्रा घरी येऊन गुलाबच्या समोर उभी ठाकते. गुलाबला ती म्हणते, गुलाब बोल, काय घडलं होतं? नानांनी शुद्धीवरती येत मला तुझं नाव सांगितलंय, मला तुझ्या तोंडून जे काही सत्य आहे ते ऐकायचं आहे, असं म्हटल्यावरती गुलाब गडबडतो. यावरती सुमित्रा म्हणते, जे काय सत्य आहे ते सांग, तुला कुणालाही घाबरण्याची कुणालाही भिण्याची काहीही गरज नाही आहे, तुझ्या मनात जे काही आहे ते तू मला सांग. यावरती गुलाब सांगतो, मी खरं सांगू का, तर मी नाना पडले ना तेव्हा तिकडे नव्हतो, पण मी ज्या वेळेला इकडून तिकडे जात होतो, म्हणजे मी बागेमध्ये झाडांना घालण्यासाठी खत घेऊन जात होतो, तेव्हा मी घरातून भांडं नेण्यासाठी आलो होतो आणि किचनमधून मी गार्डनमध्ये जात असताना जे मी पाहिलं ते मी तुम्हाला सांगतो. आणि त्याच वेळेला नानांनी मला पाहिलं होतं, नानांनी मला पाहिलं होतं आणि नाना या सगळ्यामध्ये मला म्हणजे मी नानांना पाहिलं, त्यांनी मला पाहिलं म्हणून माझं नाव घेतलं असेल. सुमित्रा म्हणते ठीक आहे, जे काय पाहिलंस ते सांग. आता तोपर्यंत सारंगसुद्धा आलेला असतो. सुमित्रा म्हणते सारंग तू पण इथे थांब, मला जे काही सत्य आहे ते सत्य करायला. सारंग म्हणतो आई कशाबद्दल? मला तर ऐश्वर्या म्हटल्या की जानकी वहिनीने नानांना ढकललं. यावरती सुमित्रा म्हणते मला पण तेच सांगितलं, पण आपण जानकीला ओळखत नाही का? तू जानकीवरती असा अविश्वास दाखवू शकतोस का? मला हे काही पटत नाही आहे की जानकीने खरंच ढकललं असेल. यावरती आता इकडे सारंग म्हणतो पण तिने मंगळसूत्राची शपथ घेतलेली आहे. यावरती सुमित्रा म्हणते माझ्यासमोर माझी शपथ घेतली, तुझ्यासमोर तुझी शपथ घेतली, यात काय मोठं कठीण आहे? एक गोष्ट लक्षात ठेव, मला यांनी सांगितलंय की जानकीने काहीही केलेलं नाही आहे, जानकी निर्दोष आहे. म्हणजे मी यांना विचारलं की जानकीने तुम्हाला धक्का दिला का? यावरती त्यांनी नकारार्थी मान हलवली आणि त्यामुळे मला आता जानकीच्या या सगळ्याबद्दल अजिबात शंका नाही. गुलाबदादा बोला. आता गुलाब सांगायला लागतो की ज्यावेळेला नाना त्यांच्या रूममधून आले त्यावेळेला ऐश्वर्या वहिनी जानकी वहिनींच्या रूममधून आल्या. त्यावरती नाना म्हटले का गं आमच्या दोघांचं बोलणं चोरून ऐकत होतेस का? मग त्या म्हणायला लागल्या नाही, मी इकडून नाही आले, मी तिकडून आले. पण नाना त्यांच्यावरती खूप चिडले. नाना चिडले आणि नानांनी त्यांना सांगितलं की हे बघ, तुझं सगळं कारस्थान फुटलेलं आहे, मला सगळं समजलेलं आहे, आता मी घरच्यांना सगळं सांगणार आहे. असं म्हणत गुलाब ज्या वेळेला किचनमधून गार्डनमध्ये पास होईपर्यंत त्याने जे काही पाहिलेलं असतं ते सगळं सत्य तो सांगत असतो. आणि त्याच वेळेला तो घडलेला प्रकार सांगतो की मी किचनमधून गार्डनमध्ये जात असताना या बाहेर आल्या, नाना काहीतरी त्यांना खूप बडबडत होते. नाना सांगत होते की तुझं भांडं मी फोडणार, तुझं भांडं मी फोडणार असं म्हणत असताना ऐश्वर्या बहिणी नानांच्या पायाशी आल्या. नानांच्या पायाशी येऊन त्यांनी नानांच्या पायाशी लोटांगण घातलं. नाना प्लीज मला एक संधी द्या, नाना मला एक संधी द्या असं म्हणत त्यांनी आता लोटांगणच घातलं होतं. पण नाना त्यांना संधी द्यायला तयार नव्हते असं एकंदर त्यांच्या वागण्यावरून मला दिसत होतं. आणि या सगळ्यामुळे नाना चिडले होते हे पण दिसत होतं. आणि त्यानंतर त्या पायाशी बसल्या, नाना आपला पाय सोड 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 म्हणत होते आणि नानांचा पाय त्या सोडत नव्हत्या. आणि त्याच वेळेला मी तिकडून बाहेर पडलो. आता हे सगळं ऐकल्यावरती सुमित्रा विचार करायला लागते, म्हणजे जानकी सांगत होती ते खरं होतं. जानकीने नानांना यांना सगळं सांगितलं होतं आणि त्यामुळे हे चिडून ऐश्वर्याला जे काही खरं आहे ते बोल असं सांगत असताना ऐश्वर्या त्यांचा पाय धरत होती आणि त्यानंतर ऐश्वर्याने कदाचित पाय सोडल्यामुळे त्यांचा तोल गेला आणि ते पडले असतील आणि असा विचार ती करते आणि विचार करते की ऐश्वर्याने चुकून, असं ती विचार करते की ऐश्वर्याने चुकून धक्का दिला असेल, अजूनही ऐश्वर्याने मारलं असं तिला वाटत नसतं. आणि गुलाबदादा सांगतो आणि त्यानंतर ज्या वेळेला मी बाहेर आलो त्यावेळेला तुम्ही पण बाहेर आला होतात आणि त्याच वेळेला जानकी वहिनीसुद्धा रूममधून बाहेर आल्या होत्या. त्या डोळे पुसत पुसत बाहेर आल्या हे मी पाहिलं होतं. तोपर्यंत नाना पडले होते आणि जानकी वहिनी नाना असं किंचाळल्या असं म्हणत गुलाबने सगळा प्रकार सांगितलेला असतो. म्हणजे ॲक्च्युली ऐश्वर्याने ढकललं की ऐश्वर्याचा धक्का लागला हे तो सांगत नाही आणि तो सांगतो त्यानंतर नाना खाली पडले होते. इतका सगळा प्रकार सुमित्राच्या समोर येतो. आता सुमित्रा ऋषिकेशला फोन करते आणि ऋषी ताबडतोब घरी ये, मला खूप मोठा निर्णय घ्यायचा आहे. यावरती आता ऋषिकेश म्हणतो आई मी आलो. तर जानकी म्हणते काय झालं? यावरती ऋषिकेश म्हणतो सगळा सत्याचा उलगडा झालाय. जानकी म्हणते कसलं सत्य? यावरती ऋषी म्हणतो नानांनी जे काही सांगितले ना, आईंनी घरी जाऊन शहानिशा केले आणि त्याचं सत्य समोर आले. जानकी म्हणते काय सत्य आले? यावरती ऋषिकेश म्हणतो आपण सगळे जाऊया घरी, नानांसोबत कोणाला तरी थांबायला पाहिजे, पण बाकी आईला घरी काहीतरी सांगायचं आहे. असं म्हणत मग मात्र आता इकडे ऋषिकेश जानकी घरी यायला निघतात. सुमित्रा सगळ्यांची वाट पाहत असते. तिकडे आता ऐश्वर्यासुद्धा आलेली असते. आता इकडे सगळ्यांना सुमित्रा बोलवते. सुमित्रा सगळ्यांना बोलवते आणि आता ती सांगते की माझ्याकडे एक खूप मोठा व्हिडिओ आहे आणि त्या व्हिडिओमध्ये त्या जो प्रकार घडला आहे ना तो सगळा प्रकार रेकॉर्ड आहे आणि मला सगळं सत्य कळालेलं आहे. ऐश्वर्या बोल, या सगळ्यामध्ये तू काय केलंस? तू नानांचे पाय का धरले होतेस आणि नानांचे पाय धरल्यावरती ते तुला पाय सोडायला का सांगत होते? आणि त्यानंतर जे घडलंय ते आम्ही पाहिलंय. आता ऐश्वर्या गडबडते. ॲक्च्युली व्हिडिओ वगैरे काही नसतो, पण सुमित्राने मुद्दाम हे रचत गुलाबदादांच्या फोनमध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग शेवटचं झालेलं आहे असा एक आता मात्र पिल्लू सोडलेलं असतं. आणि त्यानंतर ऐश्वर्या गडबडते आणि आई माझा चुकून धक्का लागला असं कबूल करते. आणि हे सगळं सुमित्राला पटतं. मुद्दाम ढकललं नाही पण हिच्या हातून धक्का लागलाय हे सुमित्राला पटतं, पण जानकीला हे पटलं नसतं. जानकीला माहिती असतं हिने मुद्दाम धक्का दिलाय, पण सुमित्राला चुकून धक्का लागलाय आणि ही जानकीवरती आरोप घेते हे सुद्धा पटत नाही. त्यामुळे थोबाडीत देत ती आता तिची हक्कलपट्टी करणार असते. पण या सगळ्यामध्ये जानकीला सिद्ध करायचं असतं की ऐश्वर्याने मुद्दाम धक्का दिलाय. जानकी हे कसं सिद्ध करणार? पाहणं रंजक.